वन्यजीव रक्षक धनंजय कोकणे यांच्या सतर्कतेने वाचले महिलेचे प्राण. जुन्या ब्रिटिशकालीन उंच पुलाच्या कठड्यावरून उडी मारून आत्महत्या करण्याचा महिलेचा प्रयत्न. अतिशय थरारक शर्थीने धाडस दाखवून वाचविले महिलेचे प्राण. घोडेगाव येथील ब्रिटिशकालीन जुन्या पुलावरून एका महिलेने उडी घेण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसताच तातडीने त्या ठिकाणी जाऊन पुणे जिल्हा मानद वन्यजीव रक्षक धनंजय कोकणे यांनी त्या महिलेला वाचवले आहे.
हा, मरू दे नीट. अयो, येडाय की काय जराशे?
काय
हा चप्पल आणि तू काढून कुठे गेली?
चल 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 तुमच्या बरोबर आहे का ही?
मरू दे चप्पल दुसरी घेऊ. हा?
तुमच्या बरोबर आहे का?
नाही नाही, ते तिकडून आलंय इकडं.
मग अय, कोणत्या कुठून आली तू? ए, कोणी आलं हिला?
अरे तीच पळत आलाय तिकडून.
हा, कोण कोणची?
अरे ते तू चप्पल जाऊ दे, नंतर आणू. अरे आणि तू ना काढून कुठे
काय?
ए, चल चल, तुला नवीन चप्पल घेऊन देतो, चल तिकडे, इथं नको थांबू, चल तिकडं.
गेली तू? निघ. ते घे, ते काढपा. अरे आणि तू तुझी चप्पल, रडू नको. हा, शंभर रुपये जाऊ दे.